तर आज आपण गुळाचं आणि पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन मस्त मऊसूत आणि छान दाणेदार अशी कुकरमध्ये झटपट तयार होणारी गुळाची लापशी पाहणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये साधारण आपल्याला चार ते पाच चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप छान आपलं हलकंसं गरम झालं की त्यानंतर इथे मी काही खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला हलकेसे तुपामध्ये छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले खोबऱ्याचे जे काप आहेत ते मस्त सोनेरी रंगावर इथे परतवून झालेले आहेत. लगेच आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये काही आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. तर इथे मी बदाम आणि काजूचे असे मोठ्या साईजमध्ये काप करून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला छान सोनेरी रंगावर तुपामध्ये मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने काजू आणि बदाम तुपामध्ये मस्त परतवून lapshiमध्ये घातल्यामुळे त्याची जी चव किंवा टेस्ट आहे ती अजून मस्त लागते आणि खाताना देखील काजू बदाम छान लागतात. तर हे देखील तळून झालेले आहेत, काढून घेऊ एका प्लेटमध्ये. त्यानंतर एक वाटी इथे मी हा गव्हाचा भरडा घेतलेला आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली हा मिळून जाईल. तर आता आपण हा तुपामध्ये घालायचा आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हा गव्हाचा भरडा छान तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. मस्त त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हलकंसं परतत आलं तरी तुम्ही इथे बघू शकता मस्त त्याचा कलर असा चेंज झालेला आहे. अजून साधारण एक ते दोन मिनिटांसाठी आपण याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. सतत आपल्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून हा तळाला करपणार नाही. तर इथे तुम्ही कलर बघू शकता, मस्त सोनेरी रंगावर याला मी तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे, परतवून घेतलेला आहे. आता आपण हा सर्व एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचा भरडा घेतलेला होता त्याच वाटीने आता आपल्याला मोजून यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण साडेतीन वाटी या वाटीने पाणी घालून घेणार आहे. एक वाटी जर आपला गव्हाचा भरडा असेल तर त्यासाठी बरोबर साडेतीन वाटी आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, म्हणजे मऊसूत अशी आपली lapshi इथे बनवून तयार होते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. अगदी चवीनुसार थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. जरी गोडाचा पदार्थ असला तरी अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे पदार्थाची टेस्ट अजून वाढते. ज्या वाटीने आपण भरडा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला बरोबर इथे एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी किसून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही lapshi जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे सव्वा वाटी गूळ वापरला तरी देखील चालेल. आता आपल्याला हा गूळ ह्या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. या पाण्याला एक छान अशी उकळी काढून घेऊ. तर इथे आपल्या पाण्याला मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आपण जो गूळ घातलेला होता तो देखील पूर्णपणे यामध्ये विरघळलेला आहे. तर आपण जो तुपामध्ये गव्हाचा भरडा छान असा भाजून घेतलेला होता तो आता आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. तर आपलं जे पाणी आहे ते देखील उकळतंय आणि आपला जो गव्हाचा भरडा आहे तो देखील गरम असल्यामुळे आपल्याला अगदी हळूहळू अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित असं तो पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून पाणी आपल्या अंगावर उडणार नाही. त्यामुळे अगदी सावकाश आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी सर्व भरडा यामध्ये घालून घेतलेला आहे. सर्व व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ आणि आता आपल्याला याला झाकण लावायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला साधारण तीन शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे मस्त मऊसूत इथे ही lapshi तयार होते. तर अगदी मंद आचेवर इथे मी साधारण तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत अशी आपली lapshi इथे शिजलेली आहे. अगदी जास्त भांड्यांचा पसारा न करता मस्त झटपट ही रेसिपी कुकरमध्ये बनवून तयार होते. एक वाटी जर गव्हाचा भरडा असेल तर त्यासाठी बरोबर त्याच वाटीने साडेतीन वाटी पाणी आणि एक वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतलेले होते ते देखील यामध्ये घालायचे आहेत. खोबऱ्याचे कापसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चमच्याने याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली अगदी मऊसूत मस्त झटपट कुकरमध्ये तयार होणारी गुळाची लापशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने कुकरमध्ये ही गुळाची लापशी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.